साईबाबांच्या शिर्डीला जाताना अनेक वेळा साईभक्त मुक्कामासाठी भक्तनिवासाला प्राधान्य देतात. ऑनलाईन बुकिंगसाठी भक्तनिवासाच्या वेबसाईटचाही वापर केला जातो. पण आता सायबर भामट्यांनी साई संस्थांच्या भक्तनिवासाची हुबेहूब Website बनवलेली आहे. या वेबसाईटच्या नावाखाली अनेक साई भक्तांची फसवणूक होऊ लागली आहे. पाहूया.
भक्ती निवासाची बुकिंग करताय? खबरदार! शिर्डीच्या साई भक्त निवासाची बोगस Website, परराज्यातून येणाऱ्या भाविकांची फसवणूक. शिर्डीच्या साई संस्थांच्या भक्त निवासाबाहेर हताशपणे उभे असलेले हे कर्नाटकातील गुलबर्गाचे साई भक्त रामू जाधव पहा. रामू जाधव हे त्यांच्या नातू आणि सुनेसह कर्नाटकातून शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी आले. पण साईंच्या दरबारी आल्याच्या आधीच रामू जाधव यांची फसवणूक झाली आहे. रामू जाधव यांनी शिर्डीला येण्याआधी साईबाबा संस्थानच्या भक्त निवासाची Website गुगलवर सर्च केली. वेबसाईटवरून बुकिंगसाठी व्हॉट्सॲपवर स्कॅनर देण्यात आला. स्कॅनरवरून त्यांनी एकवीसशे रुपये देऊन टाकले. वेबसाईटनं त्यांना भक्त निवासात खोली दिल्याचं सांगितलं.
ऑनलाइन पेमेंट किया था हमारा बच्चा, हमारा नाती का बर्थडे था, इक्कीस सौ रुपया ऑनलाइन पेमेंट किया है, वो रिटर्न फ़ोन नहीं उठा रहा है। और
क्या चीज के लिए आपने बुकिंग किया था और यहाँ आके क्या पता चला आपको?
हम हमारे नाती का बर्थडे करके आए थे, उसके लिए बुक किए थे दो रूम, और आने के बाद देख रहा है सुबह से फ़ोन लगा रहा है, फ़ोन वो रिसीव नहीं कर रहा है।
जेव्हा रामू जाधव प्रत्यक्ष शिर्डीत आले तेव्हा त्यांनी भक्त निवासात खोलीची मागणी केली. खोलीची मागणी केल्यावर भक्त निवासात त्यांच्या नावाची कोणतीही बुकिंग नसल्याची माहिती समोर आली. धक्कादायक बाब म्हणजे त्या वेबसाईटवर साई संस्थांच्या भक्त निवासाचा फोटोही लावण्यात आला होता.
नाम का बुकिंग नहीं था और जो ऑनलाइन हम लोग ने सर्च किए थे वो सेम साई श्री साई भक्ति निवास करके था, लेकिन जब भी हम लोग यहाँ पे आए तो पता चला कि वो फ्रॉड है। यही नाम का ये स्कैम से हमारा two thousand one hundred cut हो गया।
संबंधित वेबसाईटवर फोन केला असता त्या फोनवरून आणखी नऊशे रुपयांची मागणी करण्यात आली. शिवाय खोलीच्या बुकिंगबाबत दिशाभूल करणारी उत्तरं देण्यात आली.
स्कैनर तो आया ही था और नाम भी सेम, जो ये आश्रम का नाम है वही नाम सेम नाम आया था। और अभी जब इसको हम लोग आज बुकिंग के लिए फ़ोन कर रहे तो वो फ़ोन नहीं उठा रहा है, उल्टा सामने से बोल रहा है कि और नौ सौ रुपये डालो फिर बाकी का पेमेंट रिटर्न करते हैं।
साई दर्शनाच्या नावाखालीही यापूर्वी अशाच ऑनलाईन फसवणुकीच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. भक्त निवासातील ऑनलाईन बुकिंगच्या निमित्तानं त्याची पुनरावृत्ती झाली आहे. त्यामुळे यापुढे कोणत्याही भक्त निवासाची किंवा देवस्थानचे ऑनलाईन दर्शन किंवा ऑनलाईन देणगी देताना शंभर वेळा त्याची पडताळणी करा, अन्यथा तुमची ही रामू जाधव या साई भक्तांसारखी फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. फसू नका, रहा खबरदार. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, शिर्डी.